वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाची सूचना. नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दहा मार्च ते बारा मार्चचा महाराष्ट्र, त्याचप्रमाणे उत्तर भारत आणि दक्षिण भारताचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, दिनांक दहा मार्च रोजी एक मजबूत डब्ल्यू डी येणार आहे. त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीत दहा मार्चलाच एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे आणि या कमी दाब क्षेत्राची रूपांतर हे मध्यम स्वरूपाच्या चक्रीवादळ होण्याची दाट शक्यता आहे आणि यामुळेच उत्तर भारत त्याचप्रमाणे दक्षिण भारतात पाऊस असेल काय, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असेल याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महाराष्ट्रात कोणत्या तारखेला पाऊस असेल याची माहिती आपण व्हिडिओच्या शेव शेवटी सांगणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, दहा मार्च रोजी एक मजबूत डब्ल्यू टी येणार आहे आणि या डब्ल्यू टीमुळेच जम्मू काश्मीर त्याचप्रमाणे पहाडी भागात बर्फबारी तर काही भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दहा मार्च रोजी या डब्ल्यू टीमुळे त्याचप्रमाणे बंगालच्या खाडीतील कमी दाब क्षेत्रामुळे महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु तापमान मात्र हे दोन ते तीन अंश डिग्री सेल्सिअसने वाढणार वाढलेले असेल. नाशिक येथील न्यूनतम तापमान हे तेवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान बावीस अंश डिग्री सेल्सिअस, अकोला येथील न्यूनतम तापमान बावीस अंश डिग्री सेल्सिअस, त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान चोवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे वीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे बावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, दहा तारखेला आलेल्या या डब्ल्यू टीमुळे ती तीव्रता ही अकरा मार्चला सुद्धा कायम असणार आहे आणि या डब्ल्यू टीमुळे अकरा मार्चला जम्मू काश्मीर त्याचप्रमाणे पहाडी भागात पुन्हा हलक्या स्वरूपात बर्फबारी आणि काही प्रमाणात पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दहा मार्च रोजी बंगालच्या समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाब क्षेत्रामुळे दक्षिण भारतातील काही भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. अकरा मार्च रोजी दक्षिण भारतातील नेलोरे, चेन्नई या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पॉंडिचेरी, थांजावार, तिरुवनंतपुरम, कोइंबतूर, बेंगलुरू आणि मंगळुरू या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे अकरा मार्चला आलेल्या डब्ल्यू टीमुळे उत्तर भारतातील कुलू, मनाली, सिमला, मंडी आणि सुंदरनगर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, या डब्ल्यू टीमुळे आणि कमी दाब क्षेत्रामुळे दिनांक अकरा मार्च रोजी महाराष्ट्रातील काही भागात हे वातावरण ढगाळे असेल, परंतु जवळपास पाचही विभागात पावसाची शक्यता नाही. अकरा मार्च रोजी नाशिक येथील न्यूनतम तापमान हे तेवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर जळगाव येथील न्यूनतम तापमान हे बावीस अंश डिग्री सेल्सिअस, अकोला येथील न्यूनतम तापमान बावीस अंश डिग्री सेल्सिअस, नागपूर येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान बावीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे तेवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अधिकतम तापमान मात्र तीन ते चार अंश डिग्री सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. जवळपास अडतीस एकोणचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बारा मार्चला सुद्धा कमी दाब क्षेत्रामुळे दक्षिण भारतातील नेलोरे, चेन्नई, पॉंडिचेरी, तांजावर, तिरुवनंतपुरम, कोइंबतूर, बेंगलुरू आणि मंगळुरू या भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे उत्तर भारतातील भागात डब्ल्यू टीमुळे जम्मू काश्मीर त्याचप्रमाणे पहाडी भागात हलका स्वरूपाचा पाऊस आणि बर्फबारी होणार आहे. त्याचप्रमाणे कुलू, मनाली, मंडी, सुंदरनगर आणि शिमला या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, बारा मार्च रोजी महाराष्ट्रातील बहुतांश पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही. तापमान मात्र हे नाशिक येथील न्यूनतम तापमान हे तेवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान बावीस अंश डिग्री सेल्सिअस, अकोला येथील न्यूनतम तापमान हे तेवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमानसुद्धा तेवीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. शेतकरी बांधवांनो, दहा ते बारा मार्चच्या दरम्यान जरी महाराष्ट्रात पाऊस नसला तरी पुढील तेरा तारखेपासून ते जवळपास बावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातील विविध भागात वादळी स्वरूपाचा पाऊस, काही भागात गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. त्याबद्दलची माहिती आपण येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच या चॅनलवर जे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.